गरम कढईमध्ये फुलं टाकतात चकित व्हाल. आज आपण पूजेसाठी वापरलेल्या साहित्याचे फुलांचे भन्नाट आगळे वेगळे भरपूर असे उपयोग बघणार आहोत. आणि अगदी आपण असं जसं गौरी गणपती झाले किंवा इतर काही पूजेसाठी आपण फुलं वापरतो आणि हे आपण कचऱ्यामध्ये किंवा पाण्यामध्ये सोडतो, जे की प्रदूषण वाढवतात. पण तसं न करता मी बघू शकता गणपतीमध्ये वापरलेले फुलं आणि काही पानं हराळी घेतलेली आहे आणि याच्या प्रत्येक भागाचा आज आपण उपयोग करणार आहोत, ज्यामुळे आपल्याला भरपूर पैसे तर वाचवताच येतील, छान याचा रियूज होतो आणि विशेष म्हणजे प्रदूषण होत नाही. त्यासोबतच पूजेच्या वस्तूंचा अपमान देखील होत नाही, कारण की असंच कचऱ्यात फेकून देणं म्हणजे नक्कीच त्याचा अपमानच आहे. देवासाठी आपण वाहिलेली फुलं होती, तर असा उपयोग एकदा करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आता पहिला जो याचा वापर आहे, आता असं नाही की फक्त इथे आपण फुलंच वापरू शकतो, फ्रेश फुलं ताजी फुलंच वापरू शकतो असं नाही. बघू शकता फुलांच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, फ्रेश फुलं घेतलेली आहेत, वाळलेली फुलं घेतलेली आहेत आणि काही आंब्याची पानं, हराळी आणि फुलांची माळ घेतलेली आहे. तर असे वेगवेगळं तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. व्हिडिओ खूपच जास्त युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर यासाठी बघा एका भांड्यामध्ये मी घेतलेला आहे अर्धा ग्लास पाणी आणि त्यामध्ये आपल्याला आपल्याकडे असणारी फ्रेश किंवा वाळलेली पानं अशा प्रकारे तोडून टाकायची आहेत. त्याचसोबत यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कापूर. माझ्याकडे कापूरचं पावडर आहे तर ते मी इथे अर्धा चमचा टाकलेला आहे. आता आपण याला गॅसवरती ठेवून छान उकळी येऊपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. यामध्ये बघा जसं वाळलेली पानं असतील, पाकळ्या असतील, वेगवेगळी फुलं असतील गुलाबाची किंवा शेवंतीची, तर ती देखील तुम्ही वापरू शकता. तर आता हे सर्व आपण उकळून घेतलेलं आहे, यामधून खूप छान सुगंध येत आहे. आणि आता बघा यामध्ये आपण याला स्प्रे बॉटलमध्ये भरायचं. याचे ना आपल्याला 2-3 प्रकारे फायदे होतात. जसं की आता हे खूप छान वास येत आहे, कापूर आपण यामध्ये टाकलेला आहे. कापूर आणि या फुलाच्या वासाने आपल्या घरामध्ये हे रूम फ्रेशनरचं काम करतं. त्यासोबत मच्छर माशा चिलट होत असतील तर त्यांना देखील दूर करण्याचं काम हा स्प्रे करतो. एकदा करून बघा, खूप छान तुम्हाला फ्रेश फील होईल. आणि आपण हा स्प्रे एकदाच बनवून जरी ठेवला तरी 15-20 दिवस आरामात वापरू शकतो, खूप थोडा लागतो. आणि यानंतर बघा आता इथे आपल्याला जे फुलं आहेत ना त्याचा दुसरा उपयोग बघायचा आहे. तर काही वापरलेली फुलं मी घेतलेली आहेत आणि एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण कढईमध्ये काही फुलं अशा प्रकारे चुरगळून तोडून टाकायची आहेत. तुमच्याकडे जर वाळलेली फुलं असतील तर अजूनच चांगलं. माझ्याकडे ताजी फ्रेश फुलं होती तर हीच मी या प्रकारे जी माळा आहे ना ते तोडून यामध्ये टाकत आहे. माझ्याकडे जरा सध्या ना झेंडूचीच फुलं आहेत, तुमच्याकडे जर गुलाबाची, शेवंतीची अजून काही फुलं असतील तर अजूनच चांगलं. आणि इथे आपण अशी काही फुलं जी आहेत ती टाकायची आहेत, देठ त्याचा आपण बाजूला काढून घेणार आहोत. आणि आता बघा हे जे फुलं आहेत ना तुम्ही कमी जास्त देखील घेऊ शकता, थोडे जास्तच घ्या, कारण की काय होतं ही प्रोसेस जे आपण करतो ना तर त्यामुळे ते शेवटी फुलं खूप कमी राहतात. तर त्यानंतर आता मी काही फुलं यामध्ये टाकलेली आहेत, कारण की मी अगोदरच भरपूर फुलं आता 11 दिवसाची फुलं होती तर ती मी वापरलेली आहेत. ही शेवटच्या दिवसाची फुलं मी तुम्हाला दाखवत आहे.
तर काही फुलं मी अशी घेऊन गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला चमच्याने याला थोडंसं हलवून, सारखं हलवायची गरज नाही, थोडं थोडं मध्ये मध्ये हलवा आणि याला आपण छान असं भाजून म्हणू शकता घेणार आहोत आणि गरम करून घेणार आहोत, कारण की कसं हे ओली फुलं आहेत तर याला आपल्याला वाळवायचं आहे, ड्राय करायचं आहे, कोरडं करायचं आहे. ही फ्रेश फुलं होती, तुमच्याकडे वाळलेली फुलं असतील तर खूप कमी वेळात तुम्ही अशा प्रकारे कढईमध्ये त्याला गरम करून वाळवून घेऊ शकता. वाळवून घेणं थोडं गरजेचं आहे. आता बघा खूप छान ही अशी क्रिस्पी झालेली आहेत, कुरकुरीत म्हणू शकता ही फुलं झालेली आहेत. तर याला आपण टाकणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरच्या भांड्यामध्ये नाही टाकलं तरी चालेल, हाताने बारीक याला असं तुम्ही सोळून जरी घेतलं तरी चालतं, पावडर बऱ्यापैकी बनतं, पण लवकर होण्यासाठी इथे मी याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेणार आहे. आता मिक्सरमध्ये बघा हे छान असं फिरवून घेतल्यानंतर आपण याला गाळून घेणार आहोत आणि गाळल्यानंतर खूप थोडासा चोथा, काही त्याच्या ज्या बिया असतात त्या बारीक होत नाहीत तर ते थोडासा भाग राहतो, तर तो फेकून न देता बाजूला ठेवा, आपण तो पण वापरणार आहोत. तर आता बघा छान असं बारीक पावडर आपल्याला मिळालेला आहे. यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कापूर. भीमसेनी कापूर मी वापरत आहे, तुम्ही कोणताही कापूर वापरू शकता. तर कापूर यामध्ये टाकायचा आणि पावडर करून त्याला बारीक असं टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे तूप. तूप घ्या किंवा तेल जरी घेतलं तरी चालेल, पण तूप घेतलं तर अजूनच चांगलं, पाण्याचा वापर करायचा नाही. तूप टाकून आपण याला छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता बघा आपण भरपूर फुलं घेतली होती तर वाळून किंवा त्याला असं थोडंसं भाजून थोडीच झालेली आहे, त्यामुळे म्हणलं अजून फुलं घ्या, म्हणजे एकदाच हे भरपूर तुम्हाला धूपबत्ती बनवून ठेवता येतील. आपण यापासून बनवणार आहोत धूप. तर आता यासाठी मी घेतलेली आहे घरामधील ओली धूप, कारण की लवकर हे असं पूर्ण बांधायला सोपं जावं म्हणून मी एक धूपची स्टिक वापरली आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही वापरली तरी चालेल. तूप टाकून छान चोळून मळून घ्या, तुमचं काम होऊन जाईल. आणि तुमच्याकडे जर होम हवनची सामग्री असेल तर ती देखील यामध्ये थोडी चाळून बारीक तो त्याचा भुसा टाकला तरी चालेल, नसेल तर काहीच हरकत नाही. त्यामुळे कसं अजूनच ते सुगंधित बनतं. किंवा अगरबत्ती देखील यामध्ये तोडून तुम्ही टाकू शकता. यामध्ये आपण जी फुलं वापरलेली आहेत त्यामुळे तर सुगंध खूप छान येतो, त्याचसोबत धूप थोडी टाकल्यामुळे याला बांधायला देखील थोडंसं सोपं जातं. तर बघू शकता अगदी अर्धी स्टिक मी धूपची आपली टाकली होती आणि बांधून खूप छान आपण अशा प्रकारे वेगवेगळ्या आकाराच्या इथे धूप तयार करू शकतो. तर बघा किती छान अशा धूप स्टिक तयार होत आहे, धूप कोन तयार होत आहेत. नक्कीच वेगवेगळे आकार तुम्ही याला सहज देऊ शकता आणि तेवढंच छान हे जळतं देखील आणि खूप छान याचा सुगंध येतो. अगदी स्वस्तात मस्त अशा तुम्ही घरच्या घरी भरपूर धूप बनवू शकता. एकदा करून बघा, सर्वजण तुम्हाला विचारतील कोणती धूप वापरली, कोणत्या ब्रँडची तुम्ही धूप वापरली, एवढा छान घरामध्ये वास येत आहे आणि याचं किती छान हा जळतो किंवा धूर देखील किती छान येतो तुम्ही बघू शकता.
अगदी पूजेमध्ये वापरलेल्या आपण फुलांचा वापर करून खूप स्वस्तात मस्त असे भरपूर धूप स्टिक, धूप कोन बनवू शकतो. खूप छान याचा धूर निघत आहे, वास देखील खूप छान येत आहे आणि फुलांचा छान इथे रियूज देखील झालेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की करा आणि ट्रिक आवडली असेल, फुलांचा असा वापर आवडला असेल तर मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. यानंतर बघा इथे मी काही फुलं वाळलेली घेतलेली आहेत. वाळलेली नसतील तर उन्हामध्ये ठेवा किंवा कढईमध्ये आपण जशी फुलं वाळवली तसं देखील केलं तरी चालतं. आणि त्यानंतर काही आंब्याची वाळलेली पानं हराळी तोडून किंवा कांदा लसणाचा पाचोळा मी यामध्ये तोडून वाळलेला असा टाकलेला आहे. इथे तुम्ही एखादी खराब स्टीलची प्लेट घ्या किंवा मातीचं असं भांडं घेतलं तरी चालेल. आणि त्यानंतर काही फुलं अजून टाकून मी यामध्ये ठेवलेला आहे कापूर. आता हा कापूर आपण मधोमध असा ठेवायचा आणि याला थोडंसं आपण पेटवून घेणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा, हे आपण घरामध्ये जर संध्याकाळच्या वेळी जाळलं तर आपले भरपूर फायदे होतात. जसं की आपण फुलं जाळत आहोत तर यामुळे खूप छान घरामध्ये सुगंध पसरतो, मच्छर, माशा, चिलट घरामधून निघून जातात आणि कॉक्रोच घालवण्यासाठी देखील मदत होते. घरामध्ये कुमट दमट वास येत असतो तर तो देखील निघून जातो. एकदा करून बघा, तुम्हाला कमालीचा फरक जाणवेल आणि खूप छान फुलांचा देखील किंवा आपल्या ज्या पूजेमध्ये साहित्य वापरले आहे त्याचा देखील रियूज होतो. तर यानंतरचा आपला जो फुलांचा उपयोग आहे तो म्हणजे सर्वांना माहीतच असेल. तर तो आपण वाळलेली फुलं घेतलेली आहेत आणि काळ्या खालचा भाग असलेला म्हणजे काळे बी असलेली फुलं घ्यायची, त्याला तोडून अशा प्रकारे मातीत रोवून घ्यायचं आणि खूप छान आपण याचे नवीन असे रोपं उगवू शकतो. नवीन झेंडूची किंवा इतर काही आपल्या फुलांची रोपं आपल्याला घरामध्येच लावता येतात. यानंतरचा आपला जो उपयोग आहे फुलांचा, त्यासाठी अगदी अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे भांड्यामध्ये आणि त्यामध्ये 2 फुलं अशी मी तोडून टाकलेली आहेत. त्यानंतर याला छान गरम करून घ्यायचं, उकळून घ्यायचं. थोडासा असा पाण्याला कलर आला की आता आपण पाणी गाळून घ्यायचं, एका वाटीमध्ये काढायचं आणि त्यामध्ये टाकायची रांगोळी. रांगोळी टाकून याला मिक्स करून घ्या. अशा प्रकारे आपण नॅचरल कलरपासून रंगीत रांगोळी तयार करू शकतो. पांढऱ्या रांगोळीपासून लहानपणी आपण सर्वांनीच पांढऱ्या रांगोळीला अशा प्रकारे नॅचरल कलर वापरून रंगीत रांगोळी तयार केलेली असेलच आणि एकदा करून बघा, खूप छान असा एक नवीन कलर तयार आपल्याला करता येतो. 2-3 तास उन्हामध्ये वाळवलं की छान आपली रांगोळीचा एक कलर तयार होतो. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. थोडंसं हे आता वाळायला सुरुवात झालेली आहे. माझ्याकडे थोडं ऊन नाही त्यामुळे वाळायला वेळ लागू शकतो. आणि बघू शकता किती सुंदर कलर आपण तयार केलेला आहे. तुम्हाला सर्वात जास्त पूजेसाठी वापरलेल्या साहित्यांचा, फुलांचा कोणता उपयोग आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, कारण की सर्वांना यामुळे फायदा होईल, प्रदूषण होणार नाही, पूजेच्या साहित्याचा अपमान होणार नाही. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.